विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश करायला सुरुवात केली आहे. यामध्ये अनेक माजी आमदार आहेत, झेडपी सदस्य आहेत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेतले पदाधिकारी आहेत. आता यामध्ये आणखी एक नाव जोडलं गेलं आहे, जे आहेत माजी आमदार suresh warpudkar. एकीकडे कैलास गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू असतानाच त्यापूर्वी suresh warpudkar यांच्या भाजप प्रवेशाचा मुहूर्त ठरलेला आहे. ते मंगळवारी म्हणजेच उद्या दुपारी 3 वाजता मुंबईमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत भाजपात प्रवेश करणार आहेत. पण परभणीमध्ये suresh warpudkar भाजपसाठी इतका महत्त्वाचा चेहरा का बनले? त्यांना भाजपमध्ये वरपूडकर का पाहिजे आहेत? दुसरीकडे मंत्री मेघना साकोरे बोर्डीकर आणि भाजपचे नेते रामप्रसाद बोर्डीकर यांचा वरपूडकरांच्या भाजपमध्ये प्रवेशाला विरोध असल्याचं सांगितलं जात होतं. लोकसभा निवडणुकीपूर्वी बोर्डीकरांनी हा विरोध भाजपच्या शीर्ष नेत्यांकडे पोहोचवलेला होता. ज्यावेळेला वरपूडकर लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये येणार होते त्यावेळेला त्यांचा पक्षप्रवेश रोखला गेला. आता बोर्डीकरांची नाराजी दूर करून भाजपने कशा पद्धतीने वरपूडकरांना पक्षात घेण्याचं नियोजन आखलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वरपूडकर भाजपसाठी आगामी काळात महत्त्वाचे का ठरतायत, त्यांना का प्रवेश दिला जातोय, बोर्डीकरांना त्यांची नाराजी कशी दूर केली गेली आणि वरपूडकर भाजपमध्ये येऊन नेमकं काय साध्य करू पाहतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायची आहे. पण पहिला प्रश्न नेमका काय आहे की suresh warpudkar नेमके आहेत कोण? suresh warpudkar हे काँग्रेसचे माजी आमदार आहेत. त्यांनी मंत्रिपद सुद्धा भूषवलेलं होतं, राज्यमंत्री होते राज्याचे, पक्षाचे ते ज्येष्ठ नेते आहेत काँग्रेसमध्ये सध्या आणि परभणी जिल्हा आणि परिसरामध्ये त्यांचा मोठा प्रभाव मानला जातो. राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या राजकारणाला सुरुवात केलेली होती. सिंगणापूर आणि पाथरी या दोन विधानसभा मतदारसंघांचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. सिंगणापूर हा 2009च्या आधी मतदारसंघ होता, त्यानंतर तो अबॉलिश करण्यात आला आणि त्या जागी पाथरी हा नवीन विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. ज्या वेळेला अशोक चव्हाण हे राज्याचे मुख्यमंत्री होते आणि नंतरच्या काळात सुद्धा अशोक चव्हाणांचे अत्यंत विश्वासू आणि निकटवर्तीय नेते म्हणून परभणीमध्ये suresh warpudkar हे मानले जायचे. आता उद्या ते भाजपात प्रवेश करणार आहेत. पण भाजपला suresh warpudkar आताच्या घडीला इतके महत्त्वाचे का झालेत? तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की भाजपने विधानसभा निवडणूक जिंकल्यानंतर मिशन स्थानिक स्वराज्य संस्था हाती घेतलाय आणि या निमित्ताने भाजप महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती, ग्रामपंचायती, जिल्हा परिषदेच्या अनेक आजी माजी पदाधिकाऱ्यांना पक्षामध्ये घेतोय जे इतर पक्षामध्ये काम करत आहेत. मग ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असेल किंवा काँग्रेस असेल, याच माध्यमातून ते suresh warpudkar यांना सोबत घेऊन परभणी ग्रामीण भागामध्ये आघाडी घेण्याचा प्रयत्न करतात. कारण याचं काय आहे की पाथरी नगरपालिका आणि झेडपीमध्ये जे सदस्य पाथरी आणि आजूबाजूच्या भागामधून निवडून येतात तिथे वरपुडकरांची मोठी मतं आहेत किंवा त्यांचा मोठा प्रभाव असल्याचं मानलं जातं. याचं एक दुसरं उदाहरण काय आहे की आता विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेश विटेकर यांनी काँग्रेसच्या suresh warpudkar यांचा पराभव केलेला होता आताच्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये. या निवडणुकीमध्ये पराभव होऊन सुद्धा suresh warpudkar यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली होती. ती मतं होती 70,523 मतं. आता पाथरी हा ग्रामीण भाग आहे, मग इथून जर नगर परिषद किंवा झेडपीमध्ये आघाडी घ्यायची असेल, आपले जास्तीत जास्त लोक निवडून आणायची असतील तर ही मतं निर्णायक ठरू शकतात याची जाण भाजपला आहे. म्हणूनच भाजपने suresh warpudkar यांना सोबत घेण्याचे प्रयत्न केले आहेत. पण एक दुसऱ्या बाजूला मेघना बोर्डीकर या मंत्री आहेत, रामप्रसाद बोर्डीकर यांचा सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठा प्रभाव आहे. मग त्यांच्यासोबत वरपुडकरांना घेऊन पक्षामध्ये वरपुडकर आणि बोर्डीकर अशा प्रकारच्या दोन नेत्यांना सोबत आणून पक्षाच्या नेत्यांची एक फळी बनवून ताकद निर्माण करण्याचे प्रयत्न हे भाजपचे आहेत. पण आता ज्या पद्धतीने मी सुरुवातीला उल्लेख केला की बोर्डीकरांचा सुरेश वरपुडकरांना भाजपमध्ये घ्यायला विरोध होता, त्यांच्या पक्षप्रवेशाला विरोध होता, तर हा विरोध भाजपने कसा एक प्रकारे दूर केला? तर 18 जुलैला suresh warpudkar हे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटायला गेलेले होते पक्षप्रवेशाच्या चर्चेसाठी, ही सूत्रांची माहिती आहे. आणि त्यावेळेला मंत्री मेघना बोर्डीकर आणि भाजप नेते रामप्रसाद बोर्डीकर यांना सुद्धा बावनकुळेंनी बोलावून घेतलं आणि या तिन्ही नेत्यांशी अनेक मोठा वेळ चर्चा केली, फार वेळ चर्चा केली, नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. आगामी काळात कशा पद्धतीने परभणीमध्ये भाजपचं काम पुढे जाईल याबद्दल सुद्धा या नेत्यांच्या बैठकीमध्ये चर्चा झालेली होती. आणि एक प्रकारे चंद्रशेखर बावनकुळेंनी बोर्डीकर आणि वरपुडकर यांच्या वादामध्ये किंवा बोर्डीकरांच्या वरपुडकरांना पक्षप्रवेशाला होणाऱ्या विरोधामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि तो काही प्रमाणात सफल राहिल्याचं सांगितलं जातं. कारण याच बैठकीनंतर वरपुडकरांच्या भाजपचा प्रवेश करण्याचा जो दिवस, काळ किंवा आपण एक प्रकारे मुहूर्त म्हणूया, तो मुहूर्त ठरलेला होता. त्यानंतर suresh warpudkar हे परभणीमध्ये आले आणि त्यांनी पक्षप्रवेशाचं नियोजन सुरू केलं. मग त्यावेळेला त्यांनी जिल्हा परिषदेचे जे माजी पदाधिकारी असतील, झेडपी सदस्य असतील माजी, किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचे संबंधित जे इतर राजकीय नेते आणि कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी संवाद साधला आणि भाजपमध्ये जाण्याचा निर्णय पक्का केला. यानंतर कार्यकर्त्यांनी वरपुडकरांच्या भाजप प्रवेशाची पूर्ण तयारी सुरू केली. आणि एक सुद्धा अँगल याच्यामध्ये असा आहे की जरी बोर्डीकरांचा विरोध किंवा बोर्डीकरांची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न हे बावनकुळेंनी केलेले असले वरपुडकरांना भाजपमध्ये घेण्यासाठी, तरी सुद्धा भाजपचे खासदार आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सुद्धा वरपुडकरांना भाजपमध्ये घेण्यात मोठी भूमिका बजावली.
असा सुद्धा एक अँगल यामध्ये सांगितला जातोय. जरी बावनकुळेंच्या बैठकीचा मी उल्लेख केला असला तरी सुद्धा बॅकडोरला पडद्यामागे अशोक चव्हाण वरपुडकरांना भाजपमध्ये घेण्यासाठी प्रयत्न करत होते असं सुद्धा सांगितलं जातंय. पण एक इंटरेस्टिंग किस्सा मला तुम्हाला सांगायचा आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळेस suresh warpudkar हे भाजपमध्ये येणार असल्याची चर्चा सगळीकडे होती. पण असा सुद्धा त्याच्यामध्ये एक अँगल होता की एकनाथ शिंदे यांनी परभणीमध्ये वरपुडकर यांना सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू केलेले होते आणि वरपुडकर त्यासाठी राजी सुद्धा झालेले होते. परंतु त्या शिवसेनेमध्ये जाण्याच्या निर्णयाला किंवा शिवसेनेमध्ये जाण्याच्या प्रयत्नाला त्यांच्या कार्यकर्त्यांनी विरोध केलेला होता. त्यांचं असं म्हणणं होतं की जर आपल्याला काँग्रेस सोडायचीच असेल तर मग आपण भाजपमध्ये का जायला नको? आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे सुद्धा त्यांनी तो निर्णय बदलण्याचा निर्णय घेतला. भाजपशी त्यांनी चर्चा सुरू केली. ज्यावेळेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे नांदेडमध्ये आले, मराठवाड्याच्या दौऱ्यावर आले, त्यावेळेला अनेक नेत्यांचे प्रवेश आपण बघितले होते, नांदेडमधले त्या सभेत झालेले होते आणि त्याच सभेमध्ये suresh warpudkar हे भाजपमध्ये प्रवेश करणार होते. मग आता त्यांचा तेव्हाचा पक्ष प्रवेश कोणी रोखला हे अद्यापही याची कारणं गुलदस्त्यात असली तरी सुद्धा ज्या पद्धतीने मी मंत्री मेघना बोर्डीकर यांच्या विरोधाचा उल्लेख केला, मग हा विरोध त्याच्या मागे होता का? अशोक चव्हाणांचा एक खंदा समर्थक, ज्यांचा एक विश्वासू निकटवर्ती एकेकाळचा आमदार, त्याला अशोक चव्हाण जर भाजपमध्ये नांदेडच्या सभेमध्ये भाजपात घेऊ पाहतायत, मग तो पक्षप्रवेश का रोखला गेला होता? बरं, तो रोखला गेला असेल तर आता रवींद्र चव्हाण आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी चर्चेनंतर वरपुडकरांना आता भाजपमध्ये घेतलं जात आहे, म्हणजे याचा अर्थ बोर्डीकर किंवा अन्य भाजपचं स्थानिक केडर होतं त्यांचा विरोध होता का, हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. पण suresh warpudkar यांच्या भाजपमध्ये जाण्यानं परभणीचं राजकारण कसं बदलेल? बोर्डीकर आणि वरपुडकर हे आता दोन कर एकत्र आल्यामुळे परभणीमध्ये कसं भाजपमध्ये नवीन समीकरणं पाहायला मिळतील हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय मत आहेत, तुमचं आकलन काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.